हाटकेश्वरी पूजा होतसे अद्यापवरी. बिल्व प्रवाह गोमती सागरी देखती शिवरात्री सर्व लोक.
आणि मग ते जी काय पिंड होती का तशीच तिथं राहिली, समुद्राच्या स्थिरावर स्थानपन्न झाली आणि त्या असणाऱ्या महादेवाला हटकेश्वर असं नाव प्राप्त झालं. ते अभंग असलेलं हटकेश्वर नावाचं महादेवाचं तीर्थ आतापर्यंत शिवरात्रीच्या दिवशी तिथं मोठा उत्सव होतो आणि त्या असणाऱ्या लिंगाची पूजा अर्चा शिवरात्रीला होती असं ग्रंथकर्ते सांगू लागलेले.
कै कशी जब उघडी नयन तव पूजा लिंग नल पडले खान. पुत्र पौत्र निशे निवे संतान या विघ्न लिंग हाने.
अहो, ज्या वेळेस कैकसी मातेनं ध्यानस्थ बसल्या होत्या आणि समोरचं लिंग त्या इंद्रदेवानं त्याचं नेऊन दुसरीकडे टाकलं, कैकसी माता सावध झाल्या. सावध झाल्यावर बघितलं तर समोर महादेवाची पिंडच नाही. मग कैकसी मातेने विचार केला की जर आता माझ्या समोरची महादेवाची पिंड नाही तर मग नक्कीच काहीतरी माझ्या आता मुलांना विघ्न ओढवल्याशिवाय राहणार नाही, नक्की माझं काहीतरी आता अरिष्ट होईल असा विचार कैकसी माता करू लागलेल्या.
कै कशी दीर्घ करी रुदन माझी देव पूजा नेली चोरून. जळो राजा रावणाचे स्थान काय संसारी नांदतो.
मग त्यावेळेस त्या ठिकाणी कैकसी मातानं त्या पिंडीला बघितलं नाही आणि त्याच्यानंतर कैकसी माता मोठ्यानं आक्रोश करू लागल्या की आता माझी पिंड नाही म्हणजे आता काहीतरी माझ्या मुलांना नक्की अरिष्ट झाल्याशिवाय होणार नाही आणि या ठिकाणी माझी पिंड भग्न होती आणि राजा रावण काय आता राज्य करील असं म्हणून कैकसी माता मोठमोठ्यानं शोक करू लागलेल्या.
ऐकता मातेचे रुदन रावणाला स्वय धावून. येडी म्हणे लिंगा पडले खान काय वदन दावीस.
अहो, त्या ठिकाणी कैकसी माता राजा रावण आहे आणि आपल्या राज्यामध्ये माझ्यावर इतकं मोठं विघ्न ओढवलं आणि माझा मुलगा राज्य असताना आपल्या राज्यात हे विघ्न ओढवलं आणि कैकसी माता मोठमोठ्यानं आक्रोश करू लागल्या. कैकसी मातेचा आक्रोश करणं राजा रावणानं लंकेमध्ये ऐकलं आणि राजवाड्यातून लं- स्वतः राजा रावण आपल्या मातेसमोर आले.
काय झालंय, कशासाठी आक्रोश तुम्ही करू लागला असं राजा रावणाने विचारल्यावर कैकसी माता सांगू लागल्या, हे रावणा, अरे या ठिकाणी मी महादेवाची पूजा करीत होते आणि महादेवाची पूजा करीत असताना इथून लिंग कुणीतरी घेऊन गेलं किंवा ते महादेव तर लिंग बंद झालं आणि तुम्हाला काय विचारायला लागलास की कशासाठी तुम्ही शोक करतात म्हणून हे राज्यात आपल्या असं घडलं असं राजा रावणाला स्वतः आई सांगू लागलेल्या.
न करिता विसर्जन जे लिंगासी होय विघ्न ते संताना संतान शिववचन शिवार्गनी.
राजा रावणाला कैकसी माता सांगू लागल्या की रावणा, अरे या ठिकाणी मी महादेवाची पूजा करीत होते आणि महादेवाची पूजा करीत असताना पूजा केल्याच्या नंतर ते लिंग विसर्जन करावं लागतंय. मी लिंग विसर्जन केलं नाही आणि ते लिंग इथून गुप्त झालं आणि गुप्त झालेलं लिंग झालंय म्हणजे याचा अर्थ असा झाला की माझ्या असणाऱ्या मुलांना, माझ्या असणाऱ्या मुलं आता त्यांना विघ्न ओढवल्याशिवाय राहणार नाही, त्यांचं अधपतन झाल्याशिवाय राहणार नाही, अशी असणारी ती कैकसी माता राजा रावणाला सांगू लागलेल्या.
ये माते अवधारी उतरले साही सूत्री रत्नलिंग हे घरी पूजा करी तू त्याची.
मग अशा आपल्या आईला राजा रावणानं शोक करीत असल्यानं बघितलं, आईचं म्हणणं ऐकून घेतलं आणि राजा रावण आपल्या आईचं सांत्वन करू लागला. माते, तुम्ही या ठिकाणी या महादेवाच्या पिंडीचं पूजा अर्चा केली आणि आता लिंग पतन झालंय, शोक करायचं काय कारण आहे? अहो आपल्या घरी आपल्या राजवाड्यामध्ये रत्न जडित असं महादेवाचं लिंग आहे, प्रतिमा आहे आणि त्या रत्न जडित प्रतिमेची पूजा अर्चा तुम्ही करा असा राजा रावण आपल्या आईला सांगू लागलेला आहे.
अनेक परिलिंगाची थोरी बोलिली आहे आगमशास्त्री कैकसी त्या लिंगा ते हाती न धरी अनाचारी केविरी घोळ.
मग त्या ठिकाणी त्या असणाऱ्या राजा रावण आई राजा रावणाला सांगू लागल्या,
आई सांगू लागली. हम्म, आई सांगू.
राजा रावणाला आई सांगू लागल्या की अरे रावणा,
दुसऱ्या लिंगाला पूजा करीत नाही.
अरे दुसरं जे आगम आणि निगम नावाचे जे शास्त्र आहेत त्या शास्त्रांनी या असणाऱ्या महादेवाची पूजा अर्चा करणारे जे लिंग आहेत आणि त्या लिंगाची पूजा कशी करावी हे आगम निगम शास्त्रात सांगितलंय. त्या पद्धतीनं त्या शास्त्रानुसार आपण दुसऱ्या लिंगाची पूजा केली नाही पाहिजे. जे काही आपण आपलं लिंग स्थापन केलंय त्याच लिंगाची पूजा केली पाहिजे, अशी कैकसी माता राजा रावणाला सांगू लागले.
माझे लिंग नय हाता आणि कमी न घे सर्वथा, शैव दीक्षेची हे अवस्था, लिंग न येता प्राणत्याग.
अरे रावणा, ज्या लिंगाची स्थापना मी स्वतः केली आणि त्या लिंगाचं मला दर्शन झाल्याशिवाय,
मोबाईल नंबर घ्या, मोबाईल नंबर, मोबाईल नंबर.
माझं दर्शन झाल्याशिवाय मी दुसऱ्या लिंगाची पूजा करणार नाही किंवा अन्नपान घेणार नाही. आणि जर मला माझं लिंग जर नाही प्राप्त झालं तर मी प्राणत्याग केल्याशिवाय राहणार नाही, अशी असणारी ती कैकसी माता राजा रावणाला आपला निर्धार सांगू लागलेल्या.
अद्यापिवरी शिवमार्गी दुजिया लिंगाती सांदोनी वागी, पूजा न करीती लिंगा लागी, प्राण त्यागी निज नित्य.
हे रावणा, अरे आगम आणि निगम शास्त्राच्या मतानुसार दुसऱ्या लिंगाची पूजा करता येणार नाही किंवा दुसऱ्या लिंगाची मी पूजाही करणार नाही, आणि त्याच्यासाठी माझं लिंग प्राप्त झाल्याशिवाय मी प्राणत्याग केल्याशिवाय राहणार नाही, अशी ती कैकसी माता.
घाबरायचं नाही, मी आहे ना, घाबरू नका, सांगा जरा लवकर सांगा. रावण विनवी मातेशी, तुका व्यर्थ प्राण द्यायासी, मी जाईन शिवापासे तुझ्या लिंगाशी आणि नक्की.
हे माते, काही काळजी करू नका आणि तुम्ही शोकही करू नका. तुमची पूजा पूर्ण करण्यासाठी मी आता प्रत्यक्षात कैलासामध्ये जाईल आणि महादेवाला प्रसन्न करून महादेवाचा आत्मलिंग मागून आणीन आणि तुमची पूजा तुमचं समाधान करील, असा राजा सांगू लागलेला आहे.
शिव मा शिव स्वामी माझे माता, तू तव जाणसी तत्वता, प्रसन्न करोनी विश्वनाथा, लिंग मी आता आणि नक्की.
हे आई, तुम्हाला माहिती की मी स्वतः कैलासाला जाईल, महादेव आणि पार्वती हे माझे माता पिता आहेत, त्यांना प्रसन्न करीन आणि त्यांच्यापासून लिंग आणील आणि तुमची पूजा करवील, असा निर्धार राजा रावण सांगू लागलेला आहे.
कैकसी सांगे रावणासी, नारदे सांगितले मजपासी, आत्मलिंग शिवापासी ते अनिसी तरी धन्य.
मग राजा रावणाला आई सांगू लागली की हे रावणा, अरे मला पाठीमागे एकदा नारद मुनींना सांगितलेलं आहे महादेवापाशी एक आत्मलिंग आहे आणि ते जर तो जाऊन आत्मलिंग आणलंस तर मी पूजा करण्यामध्ये धन्य होईल, अशी ती आई कैकसी माता राजा रावणाला सांगू लागलेली आहे.
ऐकोनी मातेचे वचन सवेग निघाला दशानन, शिवापाशी स्वयं करी नमन साष्टांग.
अहो आपल्या आईचं वचन ऐकलं राजा रावण गडबडीनं पुष्पक विमानावर बसला, कैलास पर्वतावर आले आणि प्रत्यक्षात महादेवाला नमस्कार केला आणि महादेवाला आपलं येण्याचं कारण सांगू लागलेले.
जवळी आलिया रावणासी, शंकर न पुसे तुका आरासी, आजी का झाला शिवदासी रावणासी पुसेना.
अहो ज्या वेळेस राजा रावण विमानातून उतरला, काय महादेवाचं दर्शन घेतलं आणि जवळ गेला, पण महादेवाने राजा रावणाला विचारलंच नाही, राजा रावणाला विचारलं नाही आणि राजा रावण तसाच हिरमुसल्यासारखा उभा राहिला. महादेव काही राजा रावणाला बोला ना गेले.
बाण आणि रावण हेची शिवाचे पर्यंते पूर्ण, त्यांचे वचनानुप्रमाण शिव आपण नुलंगी.
आता राजा रावण आणि बाणासूर हे दोघ जण राजा महादेवाचे प्रिय भक्त आहेत आणि प्रिय भक्त असल्यामुळं या दोघांचाही वचनाचा शब्दच उल्लंघन करीत नव्हते महादेव सुद्धा.
प्रिय
आणि ते असणारे तिथं आले, पण महादेव आणि राजा रावणाला काही विचारलं नाही, बोललेच नाहीत. राजा रावण आला आणि तसाच उभा राहिलेला देवा.
तोचे रावणासी आता शिव न पुसे सर्वथा, परम चिंता लंकनाथा यासी मी आता काय करू.
आणि इतका महादेवाचा प्रिय असलेला राजा रावण शब्द बोला शब्दच खाली पडून देत नव्हते आणि तेच राजा रावणाला आता महादेव विचारलं बी नाही.
आणि मग आता राजा रावण विचार करू लागला, आतापर्यंत मला मुलासारखं सांभाळणार हे महादेव एक घंटा दोन घंटे झालं तरी मला विचारी नाही, आता मी याला बोलण्यासाठी काय करू आणि कसं महादेवाला बोलू, असा विचार राजा रावण करू लागलेला आहे.
जया भक्ताशी निष्काम भाव, तया सन्मुख सदाशिव, तोची सकाम होता पाव, स्वय शिव स्वयमेव पुसेना.
आवाज प्रत्यक्षात देवाधिदेव महादेव आहे. ज्यांनी ज्यांनी महादेवाची पूजा अर्चा केली, त्यांनी ज्यांनी निष्काम भावनेनं पूजा अर्चा केली का त्यांना महादेवानं काही दिलं. आणि जे आसक्त झाले, ज्यांनी मागण्याच्या इच्छेने गेले त्यांना महादेवानं काही दिलं नाही. असं असणार महादेवाने जाणलं आणि हे मागायला गिरायक आलंय म्हणून महादेव त्याला बोललेच नाही.
रावणे देखिली शिवाची कांता, जे का पार्वती जगन्माता, हे मी शिवाशी मागे नाता, सकामता दुसरी की.
अहो राजा रावणानं महादेवाच्या जवळ जाऊन उभा राहिले आणि महादेव बोललेच नाहीत. मग म्हणले आता काय करावा, महादेवाला बोलत नाहीत का? मग राजा रावण म्हणला नाही बोल द्या. आता महादेवानं राजा रावणानं महादेवाच्या शेजारी बसलेली महादेवाची पत्नी पार्वती माता बघितली आणि म्हणला नाही राह बोलला का, मी आता हिची पार्वतीच मागून घेतो. असा राजा रावणानं निर्धार केलेला आहे.
रावण उभा दोन प्रहर, सदाशिव नहेची सादर, कोठे गुंतला श्रीशंकर, पाहे अंतरी रावण.
मग ज्या महादेवाच्या समोर राजा रावण आला, अहो एक अन दोन का दोन प्रहार उभा राहिला, पण महादेव ध्यानस्थ होते. आणि महादेव कुठं ध्यानस्थ आहेत, इतक्या कोणत्या भक्ताकडे गेलेत आणि त्याचं काम करायला लागलेत हे राजा रावण आपल्या अंतर्ज्ञानानं बघू लागलेला आहे.
शृंगीच्या जनकारी, शिव गुंतला नादांतरी, ऐसे जाणोने निर्धारी, रावण करी ते ऐका.
जे काही श्रृंग ऋषी होते आणि त्या श्रृंगीचा जो काही नाद आहे.
पत्रकार.